तुमची कितीही चांगली आर्थिक परिस्थिती असली, तुम्हाला कर्जाची गरज नसली तरी सुद्धा तुम्ही बांधकाम महापालिका परवाना देत नाही. पुढच्या पिढीला कर्ज काढायची वेळ येईल त्यावेळी ते विना परवाना असल्यामुळे बँका कर्ज देत नाही. नमस्कार मित्रांनो, नव्याने घर बांधत असताना कोणती प्रक्रिया अवलंबावी त्याचे स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. आता समजा तुमच्या अधिकृत बिनशेती असलेला भूखंड असेल आणि त्यावरती तुम्हाला बांधकाम करायचे असेल तर सर्वात आधी त्या जागेचा सरकारी मोजणीचा नकाशा, मंजूर लेआउट, 7/12 उतारा घेऊन आर्किटेक्टकडे जावे लागते. आपल्या बांधकामाच्या क्षेत्रफळाच्या प्रमाणात आर्किटेक्टची नेमणूक करावी लागते. जर तुमचे बांधकाम 250 चौरस मीटर किंवा त्यापेक्षा कमी असेल तर तुम्ही डिप्लोमा सिव्हिल इंजिनियर यांना सुद्धा नेमू शकता किंवा तुमच्या गरजेनुसार तुम्ही सिव्हिल इंजिनियर यांना नेमू शकता आणि आवश्यकतेनुसार आर्किटेक्ट यांना सुद्धा तुम्ही निवडू शकता. यांच्याकडे गेल्यानंतर ते सुरुवातीला तुमची जागा पाहतील, जागेचे अचूक मोजमाप घेतील आणि त्यानंतर तुम्हाला कोणत्या स्वरूपाचे बांधकाम करून हवे आहे, त्यामध्ये कोणकोणते डिटेल्स हवे आहेत हे विचारतील. मित्रांनो, बांधकाम करत असताना घर हे फक्त एका व्यक्तीचं नसतं तर आपल्या कुटुंबाचं असतं. त्यामध्ये आपण आपली मुलं, आपले आई वडील, जर एकत्र कुटुंब पद्धती असेल तर भाऊ भावजय, त्यांची मुलं, असे सगळेजण आपण त्यामध्ये निवास करणार असतो. काही आर्किटेक्ट या सर्व लोकांची मतं विचारात घेतात आणि प्रत्येकाला त्याच्या नजरेत ते घर कसं असावं, तुम्हाला त्या घरामध्ये काय हवं आहे याची विचारणा केली जाते आणि या सगळ्याचा विचार करून एक सर्वसमावेशक असं बांधकामाचं डिझाईन बनवावं लागतं, ज्यामध्ये वयोवृद्ध लोकांना स्वतंत्र विश्रांती कक्ष, मुलांना खेळण्यासाठी व अभ्यासासाठी कक्ष, मुख्य कुटुंब प्रमुखासाठी मास्टर बेड, येणाऱ्या पाहुण्यांसाठी गेस्ट रूम, अशा सर्व बाबीचा विचार करून आर्किटेक्ट कडून डिझाईन बनवून घ्यावं लागतं. ते डिझाईन सर्वांचे पसंतीस उतरल्यावर मग त्याच्या परवानगीचे नकाशे बनवले जातात. मित्रांनो, तुमची कितीही चांगली आर्थिक परिस्थिती असली, तुम्हाला कर्जाची गरज नसली तरी सुद्धा तुम्ही बांधकाम परवानगी काढण्याचं टाळू नका, कारण तुम्हाला केवळ कर्जच हवा आहे म्हणून बांधकाम परवानगी काढावी लागत नाही. तर तुम्ही अनधिकृतपणे बांधकाम केलं तर कायमची त्याच्यावरती विनापरवाना बांधकाम बांधल्याबद्दलच्या कारवाईची टांगती तलवार राहते. भविष्यात तुमच्या पुढच्या पिढीला कर्ज काढायची वेळ येईल त्यावेळी ते विनापरवाना असल्यामुळे बँका कर्ज देत नाही. तसेच एकदा तुम्ही विनापरवाना बांधकाम केलं की त्या बांधकामाला बांधकाम केल्यानंतर कुठलीही अथॉरिटी, टाउन प्लॅनिंग ऑफिस, महापालिका परवाना देत नाही. त्यामुळे तुमचं बांधायचं नियोजन खूप आधी करा आणि आधीच परवानगीसाठी ह्या सगळ्या प्रक्रिया करून कारवाया सुरू करा. आता परवानगीसाठी आर्किटेक्ट त्यांच्याकडील त्यांच्या एखाद्या कर्मचाऱ्याला, असिस्टंटला पाठवून पाठपुरावा करतील. परवानगीसाठी लागणारे शासकीय भरणा तुम्हाला करावा लागेल.
आणि वेळोवेळी परवानगीसाठी लागणारे दुरुस्त नकाशे, आवश्यक कागदपत्रे तुमच्या मदतीने आर्किटेक्ट त्या कार्यालयामध्ये जमा करतील. आता अशी ही एकदा परवानगी मिळाली की त्या परवानगीच्या नकाशानुसार आपल्याला पुढे बांधकाम करायचं आहे. या वेळेला तुम्हाला तुमच्या सोयीनुसार तुम्ही पर्याय निवडू शकता. तुम्ही सर्व बांधकाम मक्तेदारी पद्धतीने एखाद्या कॉन्ट्रॅक्टरला देऊन काम पूर्ण करून घेणार आहात की हवं ते मटेरियल तुम्ही स्वतः पुरवून त्यावरती एखादा सुपरवायझर नेमून किंवा तुमच्या आर्किटेक्ट यांना सुपरवायझिंगचे एक्स्ट्रा चार्जेस देऊन ते काम पूर्ण करायचे. मित्रांनो, आपल्या वेळेनुसार आपण त्यामध्ये किती लक्ष घालू शकतो यानुसार या गोष्टी अवलंबून आहेत. बांधकामासाठी लागणारे साहित्य आणि खर्च याकडे लक्ष देण्यासाठी आपल्याकडे वेळ असेल तर आपण पर्याय नंबर 2 म्हणजे स्वतः मटेरियल देऊन मजुरीने काम करून घेऊन व आर्किटेक्ट यांच्याकडून त्यांचे कन्सल्टिंग चार्जेस देऊन, सुपरविजन चार्जेस देऊन अतिशय चांगल्या प्रकारे बांधकाम पूर्ण करून घेऊ शकता. आणि तुम्हाला वेळच नसेल, तुम्ही खूप बिझी असाल, आर्थिकदृष्ट्या सक्षम असाल, तुमचा व्यवसाय मोठा असेल, तुम्ही किंवा एखाद्या मोठ्या हुद्द्यावरती असाल तर त्या परिस्थितीत तुम्हाला ही सर्व कामं क्वालिटी कंट्रोलच्या जबाबदारीवर मक्तेदारास मक्तेदारी पद्धतीने बांधकामाचा कॉन्ट्रॅक्ट द्यावा लागेल. या कामामध्ये वेळोवेळी लक्ष देऊन, पाठपुरावा करून, स्वतः वेळोवेळी पाहणी करून, आर्किटेक्ट यांची सुद्धा विशेष अशी व्हिजिट घेऊन त्यांनाही स्वतः हजर राहायला लावून त्या कामावरच्या सर्व समस्या, अडचणी यावरती लक्ष देऊन त्याच्या पूर्तता करून घेऊन आपल्याला हे बांधकाम पूर्ण करून घ्यावं लागतं. यामध्ये सुरुवातीला लाईन आउट करून जागेवरती पाया खोदायचे खड्डे काढले जातात. त्यानंतर फुटिंग कॉलम, मग फाउंडेशनसाठीचे बांधकाम म्हणजे दगडी बांधकाम किंवा ग्राउंड बीम टाकून त्याच्यावरती फाउंडेशनचं बांधकाम केलं जातं. प्लिंथ लेवलला आल्यानंतर प्लिंथ लेवलचा भराव करून मग त्याच्यावरती RCC PCC केली जाते. त्यावरती पुन्हा बांधकामाच्या अलाइनमेंट लावून वीट बांधकाम केलं जातं. 7 फूट लेवलला लिंटेल, लॉफ्ट या गोष्टी पूर्ण केल्या जातात. त्यानंतर 10 फूट लेवलला स्लॅब कास्ट केला जातो. त्यावरती जर मजले असतील तर त्यामध्ये सुद्धा अशाच पद्धतीने प्रक्रिया राबवावी लागते. आणि मग गिलावा, प्लंबिंगची कामे, फरशी फिटिंग, इलेक्ट्रिफिकेशन, कलरिंग आणि त्यानंतर इंटेरियर, एक्सटेरियर आणि कंपाऊंड वर्क इत्यादी कामं केली जातात. सदरचे बांधकाम पूर्ण झाल्यानंतर ज्या कार्यालयातून बांधकामाचा परवाना घेतला आहे तेथूनच बांधकामाची ऑक्युपन्सी दाखला म्हणजे कम्प्लिशन सर्टिफिकेट घ्यावं लागतं. मित्रांनो, हे काम करत असताना त्या परिसरातील आजूबाजूच्या लोकांना कुठलाही त्रास होता कामा नये याची काळजी घेतली पाहिजे, कारण आपण त्या परिसरात कायमचे राहण्यास जाणार आहोत. त्यानुसार आपले बांधकाम करताना आपल्या शेजाऱ्यांशी आपले संबंध सलोख्याचे आणि चांगले राहिले पाहिजे. तुमच्या नवीन वास्तूस माझ्या शुभेच्छा. मित्रांनो, ही माहिती आवडली असेल तर नक्कीच Like करा, Share करा आणि चॅनलला Subscribe करा. धन्यवाद.